तहसीलदार साहेबाला भेटलो, कृषीच्या लोकाला भेटलो, आम्ही भरपूर म्हणजे संपर्कात होतो त्यांच्या सुरुवातीला तारीख जाहीर झाल्यापासून. आम्हाला वेळोवेळी एकच सांगितलं गेलं की 2 दिवसात येईन तुमचं, 4 दिवसात येईन. आम्ही आपलं शेतकरी आशावर बसलो, येईन बाबा तहसीलदार साहेब सांगते. ढेकणमोहला भेट दिली त्यांनी, त्या भेटीमध्ये सांगितलं 2 दिवसात तुमचं नाव येईन. आम्ही थांबलो त्याच्यावर, कृषीच्या लोकांनी तेच उत्तर दिलं. पण शेवटी आमची 31 तारीख गेली तरी बी आमचं विम्याचं पोर्टलमध्ये नावच नाही आलं. शेवटी आता आमची जे नुकसान होणार आहे आणि झाली त्याला आम्हाला जबाबदार कोण आहे? आमचं म्हणणं आहे की आता शासनाने जे काय नुकसान होईन ते जे आम्हाला शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावं. या वगळलेल्या ढेकणमोह तांड्यातल्या पूर्ण लोकाला, शेतकरी जितके वगळलेत तितक्या लोकाला जे बी काय बाकीच्या शेतकऱ्याला विमा लागू होईल त्या पद्धतीने आम्हाला लागू करावं. तहसीलदारला भेटलोच ना, त्यांनीच भेट दिली ती ढेकणमोहला. पूर्ण लोक भेटलो तहसीलदारला, तहसीलदार साहेबाला. साहेब म्हणले तुमचं दोन दिवसात येऊन जाईन गाव. नंतर त्यांनी सांगितलं आमच्याकडून प्रोसिजर झालंय, आता कृषी विभागाकडे, कृषी विभागाच्या लोकांना आम्ही एक दिवस भेटलो.
कृषी विभागाचे लोक म्हणले बाबा प्रोसिजर चालू आहे, तुम्ही CSC सेंटरवर जा, बघा आलंय का गाव. तर आम्ही वेळोवेळी CSC सेंटरवर गेलो, बघितलं नाही, दिसतच नाही. त्यांना फोन करून सांगितलं, नाही बाबा आलं नाही अजून, उद्या येईन. दुसऱ्या दिवशी फोन केला.
किती दिवस झाले या घटनेला?
एक महिना झाला, एक महिन्यापासून चालू आहे आमचं प्रोसिजर.
बरं, आता कृषी कार्यालयाशी पुन्हा संपर्क अधिकाऱ्यांशी, त्यांच्या मंडळ अधिकाऱ्यांशी?
ते कालपर्यंत येईनच म्हणत होते ना, आता काल शेवटची तारीख होती, कालपर्यंत येईनच म्हणत होते, आमचं काम चालू आहे, बघा तुम्ही CSC सेंटरवर जाऊन. आम्ही CSC सेंटरवर गेलो, ते तिथलं ते त्याच्याकडून फोटो काढून त्यांना वेळोवेळी पाठीले की बाबा नाही बाबा हे दिसतच नाही.
मग आता मुदत तर संपली.
मुदत संपली. मग आमचं म्हणणं तेच आहे ना, आता विमा भरण्याची 31 जुलै जी तारीख होती ती संपली. आता जे ढेकणमोह तांड्याच्या एरियामध्ये क्षेत्र जितकं येत आहे त्या शेतकऱ्याला नेमकं शासन काय न्याय देईल की बाबा बाकीचा विमा ज्यांनी भरला आहे तर विमा लागू झाला, नुकसान तर झालेलीच आहे, पाऊस नसल्यामुळं झालेली, आणि इथून पुढं जास्त पावसामुळं होऊ शकते, अगर कमी पावसामुळं होऊ शकते, मग ह्या शेतकऱ्याला न्याय कसा मिळेल? तर शेतकऱ्याची इच्छा तर होती विमा भरायची, पण शासनाच्या चुकीमुळं भरता नाही आलं.
येस. नाव सांगा आणि गाव.
भगवान त्रिंबक देवकते, राहणार ढेकणमोह, तालुका जिल्हा बीड.
विम्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्याची तारीख निघून गेलेली. एकतर ते ऑनलाईनमध्ये बऱ्याच शेतकऱ्याचे ते ऑनलाईनमध्ये चालले नाहीत, तर ऑफलाईन हे कुणीही त्याची तक्रार घ्यायला तयार नाहीत. खरं तर शेतकऱ्याला ऑनलाईनच्या दारामध्ये मारून चक्कर मारून मारून ते ऑनलाईन झाले नाहीत, त्याच्यामुळं त्यांनी ऑफलाईनसुद्धा सरकारने घेतलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि जे काही आता शेतकऱ्याचं नुकसान होईल, आता जर अचानक पाऊस उघडला किंवा अतिवृष्टी झाली तर याला जिम्मेदार कोण? ही अशी परिस्थिती सध्या तरी बीड जिल्ह्यामध्ये आहे. ज्याचे फेरफार 19पासून 2019च्या नंतर झालेले आहेत किंवा काही शेतकऱ्यांच्या खरेदी व्यवहार होतात त्या शेतकऱ्यांना PM किसानचे पैसे भेटत नाहीत. तर हे तात्काळ जिल्हाधिकारी असतील, पालकमंत्री असतील की कृषी मंत्री, आता जे नवीन कृषी मंत्री झाले त्यांच्याकडून आमच्या अपेक्षा आहेत, तर ह्यांनी ते तात्काळ बीड जिल्ह्यामधल्या आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये लक्ष घालून याच्यामध्ये PM किसानचे शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजेत आणि पीक विम्याच्या बाबतीमध्ये देखील ऑफलाईन घेण्याची त्यांनी आता तरतूद करावी अशी त्यांना मी विनंती करतो. शेतकऱ्याला ते ऑनलाईन करा किंवा फार्मर ID काढा, हे ज्या काही शासनानं अटी घातलेल्या आहेत हे खरं तर जाचक अटी. ज्याच्या नावानं शेती आहे तो शेतकरीच आहे ना, त्याला फार्मर IDची गरज काय? मात्र शेतकऱ्यांना वेठीस धरण्यासाठी, शेतकऱ्यांना कुठंतरी लक्ष त्याचं विचलित करण्यासाठी हे फार्मर ID सारखे प्रयोग हे Maharashtra सरकार, केंद्र सरकार करत आहे. ज्याची सातबारा आहे तो फार्मर शेतकरीच आहे ना, मग तो कुणीही असेल. मात्र या व्यवहारा खरेदीमध्ये बी जे काही व्यवहार होतात त्याच्यामध्ये त्याच्यानंतर त्याला फार्मर ID काढा म्हणून सांगितलं जात आहे. मात्र असं माझं मत आहे की एकतर ते फार्मर ID रद्द करा, नाही तर मग सरसकट शेतकऱ्याला तुम्ही 8 दिवसामध्ये, महिन्यामध्ये काही कालावधी द्या आणि त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्याचे तुम्ही सरकारनेच फार्मर ID खरं तर आता काढून द्यावा की ज्याच्या नावानं सातबारा आहे त्याने शेतकरीच आहे ना, तो त्याला फार्मर ID सरकारनेच घोषित करावा की ही तुझा फार्मर ID म्हणून असं करावं, अशी सरकारला मागणी आहे आमची.
फार्मर IDच्या नावाखाली खरं तर शेतकऱ्याची एवढी पिळवणूक होते की ज्या महाडीबीटी सारख्या किंवा इतर जी शासकीय काही योजना आहेत तर ते फार्मर ID असल्याशिवाय आम्ही तुम्हाला देत नाही, असं कृषी विभाग असेल किंवा इतर जे कुठल्या एखाद्या ऑफिसमार्फत राबवल्या जाणाऱ्या ज्या शेतकऱ्याच्या स्कीम आहेत याच्यामध्ये शेतकऱ्याची खरी मोठ्या प्रमाणात पिळवणूक केली जाते. आता जे नवीन कृषी मंत्री झाले आहेत त्यांना माझी विनंती आहे, हे तात्काळ याच्यामध्ये लक्ष घाला, पालकमंत्र्यांनी देखील लक्ष घालावं अजितदादांनी, आणि शेतकऱ्याला मोकळा श्वास घेण्यासाठी योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांना मोकळं करावं.